मंडळी नमस्कार. मी विनोद रायकर. मी आज जुन्नर तालुक्यातील बोरी गावामध्ये आहे आणि आज मी कुंभारवाड्यामध्ये आलेलो आहे. आज या ठिकाणी जगन्नाथ बाबा जाधव यांच्या कुंभारवाड्यामध्ये मी आलेलो आहे आणि मकर संक्रांती काही दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे आणि त्यानिमित्तानं बाबा जी मकर संक्रांतीच्या सणाच्या दिवशी लागणारी सुगडी जी आहे तर ते या ठिकाणी बनवण्यामध्ये व्यस्त झालेले आहेत. महत्त्वाचा विषय असा की आज या ठिकाणी आपण जे चाक पाहतोय म्हणजे अलीकडच्या काळामध्ये आधुनिक तंत्रज्ञान विकसित झाले आणि बऱ्याचशा कुंभारवाड्यांमध्ये आपण इलेक्ट्रॉनिक चाक पाहतो, परंतु आज या ठिकाणी अनेक वर्षापासून बाबा आपला पारंपरिक व्यवसाय सांभाळत असताना जे जुन्या पद्धतीचं जे चाक आहे तर ते या ठिकाणी वापरत आहेत. आणि साधारण बाबा किती वर्षापूर्वीचं हे चाक आहे?
हे परत मग 101 वर्ष झालं होऊन गेले.
म्हणजे संपूर्ण एक पिढी खरं तर ह्या चाकावरती काम करण्यामध्ये गेलेली आहेत आणि बाबा देखील आपला वडिलोपार्जित व्यवसाय सांभाळत आजपर्यंत या ठिकाणी करत आहेत हा व्यवसाय. आणि वर्षभरामध्ये अनेक जे सण असतात, आता मला वाटतं अक्षय तृतीयाला देखील ते हे लागतं ना?
अक्षय तृतीयाला बी चालतं.
तर वर्षभरामध्ये जे सण असतात तर तुम्ही सगळे सण ना?
तेवढे सण करावं लागतात. दीपावलीच्या पंत्या, ह्या अशी बोळकी हे सगळं.
हां, म्हणजे अगदी दिवाळीच्या पणत्या वगैरे सर्व बनवत असतात. आणि आता मकर संक्रांत आहे आणि त्यानिमित्तानं ही सुगडी बनवण्याचं काम ते या ठिकाणी करत आहेत. सकाळपासून किती बनवली?
सकाळपासून 101 बनवली.
हो ना? किती वाजता सुरुवात केली ती?
सुरुवात बी केली ती काहीतरी मला वाटतं 9:30ला.
9:30. बराच वेळ तुम्ही करतायत म्हटलं.
जास्त जास्त असतील पण सांगतो.
सकाळी आणि संध्याकाळी उन्हाच्या पारी तुम्ही आराम करता ना?
हा, उन्हाच्या पारी आराम करतो.
हां. <clears throat> साधारण आता किती म्हणजे किती बुळकुळी तयार करणार आहे ही काय म्हणतात त्याला, सुगडी?
काय आरामशीर आपली 100-200 करतो.
नाही नाही, संपूर्ण म्हणजे पूर्ण म्हणजे तुमच्या सीजनमध्ये.
सीजनमध्ये मी थोडी करतो.
हां, 2-3 हजार?
हा, 3000.
3,000 ना? हे चाक कशाचं आहे? सागाचं आहे की म्हणजे दुसरं कोणतं लाकूड वापरले?
माती. माती माती.
नाही नाही, हे हे लाकूड जे आहे हे चाक सागाचं चाक आहे ना पूर्ण?
साग साग साग. सागाचं.
सागाचं चाक असल्यामुळं ते खराब होत नाही लवकर.
नाही नाही,
आता 100 वर्ष तुम्ही वापरले ते, किती वर्ष टिकेल बरं ते अजून?
आता काय ठिकाण, आता ते आले संपतच आले.
संपत आले का?
हां
या चाकाला पण माती लावली जाते का?
हां, चाकाला माती लावली जाते, पण आता हे सिमेंटमध्ये घेतलेले आहे.
याला आता सिमेंट लावले सर्व.
हां, सिमेंट लावलं सगळं.
बरं, मग आता ही जी माती वगैरे लागती सर्व आपल्याला गाडगी बनवण्यासाठी, मग ती कुठून आणतो बरं आपण?
हां हां, नदीवरून,
नदीवरून. पोयटा माती नाही?
नदीचा पोयटा माती,
अजून याच्यामध्ये काय काय मिक्स करतात बरं माती?
काळी माती असती काही, काही आपली पोयटा माती व अजून घोड्याची लीद, हे सगळं बनवावं लागतं याच्यात, बारीक करून
हा. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ते बनवावं लागतं.
तर आज आपण या ठिकाणी पाहतोय की बाबांनी काही बुळकुळी देखील, बुळकुळी पण म्हणतात ना याला?
हा, बोळकी म्हणतात.
हा, बुळकी सुगडी बनवलेली आहेत. आता ही भट्टीत टाकायची आणि भट्टीत टाकल्यानंतर ती तापणार, भाजून निघणार आणि ते चांगल्या प्रकारे मजबूत होणार.
चांगल्या प्रकारे भाजायची.
भट्टीला काय सरपानच
लाकडं, सगळी लाकडं जाळतो आम्ही. आम्ही नाही ते बाकीचे काही जाळीत नाही.
नाही ना? दगडी कोळसा वगैरे नाही
दगडी कोळसा बिळसा नाही चालत.
वापरतात ना? दगडी कोळसा पण
दगडी कोळसा नाही, मडक्याला नाही वापरते.
नाही ना?
नाही, दगडी कोळसा नाही वापरते.
हे झालंय ना आता?
हां, काढू का?
हो हो, काढा ना. मग तुम्ही आता याच्या मग बाजारपेठा कशा काय उपलब्ध होणार काय, म्हणजे कुठे घेऊन जायचं?
जागेवरच खपतं आमचे बलुतकीसारखं कसं आहे, पूर्वी जे होतं तसं जागच्या जागीच खपत इथे.
हा, पूर्वी तुम्ही बाजारला वगैरे जायचे का? म्हणजे आळ्याचा बाजार, बेल्याचा बाजार.
जायचे, आता नाही कोणी जाते बाजारला. बाजारला आळ्याला जायचं, वेल्ह्याला जायचं, पण आता काय झाले, आता बाजार नाही करते आम्ही.
हम्म, हम्म.
पूर्वी करीत होते, कारण बाकीचा माल खपत नाही ना.
जागेवरतीच खपतात. बरोबर आहे. हा.
आता हे फ्रीज वगैरे झालेत ना लोकांच्या घरोघर, त्याच्यामुळं थंड पाण्याचा प्रश्न येत नाही ना उन्हाळ्याला.
हम्म. हा, उन्हाळ्याला माठ वगैरे बनवता.
आता काही काही ते माठातच पाणी पितात, ते फ्रीजचं
हा, पण आता हे तुम्ही सुगडी बनवलीत तर ती मग विकण्यासाठी मग जागेवरतीच विकता?
नाही, जाग्यावरच खपतात ती.
हा ना?
आम्ही नाही जात कुठं. जातात आमचे बाकीचे घेऊन, विकत आणलेले ते लोक जातात.
हम्म,
आता आम्हाला इथे जागच्या जागीच लागत इथं.
हम्म, हम्म, हम्म. तर सध्याच्या युगामध्ये आपण इलेक्ट्रॉनिक चाकं फार पाहतो, परंतु पारंपरिक पद्धतीची जी चाकं आहेत ही फार कमी ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. आणि बोरी या ठिकाणी असणाऱ्या या बाबांकड अजूनही हे चाक ते आपल्या व्यवसायामध्ये वापरतात.
आणि बऱ्याच ठिकाणी इलेक्ट्रॉनिक चाकं आल्यामुळे आपल्याला ही जी पारंपरिक पद्धतीची जी चाकं आहेत ही फार काही ठिकाणी पाहायला भेटत नाही. त्यामुळे हे एक विशेष म्हणावं लागेल. आणि बरेच वर्षापासून बाबा काम करत आहेत, आपला वडिलोपार्जित व्यवसाय सांभाळत आहेत. बरेच वर्ष म्हणजे साधारण किती वर्ष झाले असतील हो बाबा तुम्ही हे काम सांभाळताय?
हे काम सांभाळाय 40-45 वर्षे.
40-45 वर्ष झालेत बाबा आपला हा व्यवसाय सांभाळत आहेत. आणि आता भविष्यात हे चाक जे आहे, आता हे चाक आपण याने फिरवतो ना काठीनी, तर आता भविष्यात तुमची पिढी, पुढची पिढी आहे का मग ह्या चाकावरती काम करणारी? का त्यांना जमतं का नाही याच्यावरती?
कोणी नाही ना, पोरं येती नाही, शिकती नाहीत.
नाही ना, मग ते इलेक्ट्रॉनिक चाक का मग?
इलेक्ट्रॉनिकच घ्यायचे एक चाक आता. पोरांना शिकवायला पाहिजे ना.
हा <laughs> ते पण आहे म्हणा.
पोरांना शिकवायला लागन. काय करत.
तर या ठिकाणी हे सुगडं तयार झालेलं आहे आणि इकडे अशी बाबांनी ठेवलेली आहेत. आता ही भट्टीत भाजून काढल्यानंतर मग ती विक्रीसाठी बाजारामध्ये आणली जातील. तर मंडळी, असं हे जुनं चाक आहे, ते आपल्याला भविष्यात पाहायला भेटेल नाही भेटेल माहीत नाही, पण व्हिडिओच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करत आहोत आणि ही आपली संस्कृती साठवून ठेवण्याचं काम या ठिकाणी मी करत आहे. धन्यवाद.
कारण तिकून मला ते काही जमाना नीट.
हा ना,
थोडा थोडाच वेळ घेतो आता, लई नाही, जोरात नाही.
या चाकाची रचना कशी आहे बरं, कसं हे म्हणजे थोडक्यात लावलंय?
बनवायच्या टायमाला त्याला ते काट्यावर तयार करावं लागतं.
ही एवढी किती दिवसामध्ये?